साधना विद्या मंदिर शाळेत पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्ती निर्मिती एक दिवसीय कार्यशाळा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे पर्यावरणाची कुठल्याही प्रकारची हानी न होता विद्यार्थ्यांना पर्यावरणाशी संलग्न होता यावे, तसेच आपल्या मायभूमी मातीशी असणारा बंध जोपासता यावा हा उद्देश लक्षात घेऊन शाळेचे संस्थापक माननीय श्री दशरथ पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर शाळेचे अध्यक्ष राकेश पाटील, खजिनदार रचना पाटील, आंतरराष्ट्रीय चित्रकार रमेश पाचपांडे, शाळेच्या मुख्याध्यापिका अश्विनी सोनावणे, गणेश परब, महेंद्र पाटील, अशोक शिरसाट, सुजय पाटील, सर्व शिक्षक व पालकवर्ग या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होता. मूर्तिकार जयेश गवारे आणि त्यांचे सहकारी पवन सारस यांनी विद्यार्थ्यांना मूर्ती बनवण्याची कला शिकवली. या कार्यशाळेत दोनशे ते अडीचशे मुलांनी सहभाग नोंदवला होता. त्यांनी पर्यावरणपूरक अशा शाडू मातीच्या सुंदर श्री गणेशाच्या मूर्ती बनवल्या आहेत. यामध्ये सर्वोत्कृष्ट मूर्ती बनवणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिकही देण्यात आले. विद्यार्थ्यांचा व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला पाहायला मिळाला. तसेच प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांमुळे तलाव, नदी, खाडी, नाले यांचे पाणी प्रदूषित होते. केमिकलयुक्त रंगांमुळे पाण्यांवर देखील थर साचलेला पाहायला मिळतो. यामुळे पर्यावरणाचा समतोल नष्ट होतोय. म्हणून शाडू मातीची मूर्ती ही पर्यावरणपूरक असते आणि अशा मूर्ती जर बनवल्या तर त्यामुळे तलाव, नदी, नाले, खाडी यांची हानी होणार नाही, कुठलेही प्रदूषण होणार नाही याची जाणीव ठेवून साधना विद्यामंदिर शाळेने हा उपक्रम गेल्या दोन वर्षापासून सुरू केला आहे. या उपक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात मुलांनी बनवलेल्या सुंदर मूर्त्या घरी घेऊन जाण्यात आल्या. या ग गणपतीच्या कालावधीमध्ये याच मूर्तींचं पूजन करण्यात येणार आहे. गण गणपती उत्सवामध्ये याच मूर्त्यांचं पूजन करावं असं आवाहन देखील करण्यात आलं आहे आणि पालकांनी देखील यास संमती दर्शवली आहे. पालकांचा हा उत्स्फूर्तपणा बघून आपण सर्वांनीच पर्यावरणाचे जतन करावे हा संदेश सगळ्यांना देण्यात आला आहे.
आपले इन्स्ट्रक्टर आहेत, तुम्हाला हेल्प करतात. गणपती बाप्पाचं मस्तक तयार करून झालं की छोटेसे आपल्याला कान तयार करायचे बाप्पाचे, ठीक आहे.
साधना उद्यमाच्या वतीने पर्यावरण दृष्टिकोनातून आज शाळेत विद्यार्थ्यांचा आज गणपती, हे लहान मुलांचे गणपती, आपण गणपती सात तारखेला आलेले आहेत आणि गणपती उत्सव साजरा करताना शाडूच्या गणपतीचं मातीचं गणपती करण्याकरता एक कार्यक्रम घेतलेला आहे. तर आपण बघतो आज अनेक ठिकाणी आपण ज्या मूर्त्या महाराष्ट्र गणपती असताना प्लास्टिकच्या गणपती हा प्रत्येक ठिकाणी पर्यावरण मोठा धोका आहे. शाडूच्या गणपतीचा मूर्तीचा याचा मातीचा फायदा काय होऊ शकतो? कारण काय की शाडूचे गणपती असतात ते संपूर्ण माती उधळली जाते, पण प्लॅस्टिकचे गणपती असतात तर संपूर्ण थर म्हणजे आपण तळामध्ये विसर्जन करतो त्या ठिकाणी त्रास होतो, संपूर्ण थर वरती तर दृष्टीकोनातून तळाचा पण पर्यावरणाचा धोका निर्माण होतो. तर शाडूच्या एकच पण त्या मातीचा फायदा होणार आहे. तर ही माती आपण झाडांवर टाकू शकतो. पर्यावरण दृष्टिकोनात चांगला उपक्रम साधना उद्यमांचा संस्था आदरणीय दशरथ पाटील आणि राकेश आणि रचना यांनी चांगला उपक्रम घेतलेला आहे.
आज साधना विद्या मंदिरच्या तर्फे आपण इथे एक दिवसीय गणेश मूर्ती निर्मितीची कार्यशाळा भरवण्यात आलेली आहे. या कार्यशाळेमध्ये दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आपल्या कार्यशाळेचे एकच उद्दिष्ट आहे की पर्यावरणपूर्वक अशी गणेश उत्सव साजरे व्हावे आणि या मूर्ती देखील आपण शाडूची माती यांना दिलेली आहे, त्यांना त्यातून त्यांनी ह्या मूर्ती साकारल्या आहेत. त्यामुळे आता ह्या येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त मी नागरिकांना एवढंच सांगेन की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा. यामध्ये आपल्याला जलप्रदूषण, वायू प्रदूषण होता कामा नये. पर्यावरणाचे संवर्धन करणे ही काळाची गर-, गरज आहे. त्यामुळे आता ह्या ज्या मूर्ती आतापर्यंत येतात या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या असतात, ज्यामध्ये, अ, शिसे, पारा यांचा समावेश असतो आणि रासायनिक असे रंग त्यावर चढवलेले असतात, ज्यामुळे विसर्जन करतेवेळी हे विसर्जन होत नाही आणि याचा गाळ पूर्ण नदीपात्रात साठून राहतो. त्यामुळे सर्वत्र ब्लॉकेज होते आणि एक विषारी वायू त्यातून निर्माण होतो. हे जे सर्व चाललेले हे प्रदूषणामुळे होते आणि प्रदूषण झाल्यामुळे आपल्या नागरिकांना आरोग्याची हानी पोहोचते. आपल्या कार्यशाळेचे उद्दिष्ट एवढेच आहे की येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सर्व नागरिकांनी पर्यावरणपूरक अशा गणेश मूर्तीच घ्या, आम्ही असं त्यांना निवेदन करतो.